वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव.
नाही नाही, कर, तू कर बाई एन्जॉय.
अगं ए मन्नू, इतका त्रास होतोय का ग तुला माझा? अगं लहान बहीण आहे ग मी तुझी.
पानेरी.
अगं काय ग, वीक मध्ये एक दिवस तर ऑफ असतो, तू तोही मला एन्जॉय करू देणार नाहीस का? आणि मन्नो, अगं अगं तू सुद्धा किती बिझी असतेस, सारखी धावपळ असते ना तुझ्या मागे. म्हणून बहिणाबाई एक सांगते मी तुला, मी लहान तुझी लाडकी, तब अपना 100% हक बनता ही है की काहीही झालं तरी तुला माझ्या प्रत्येक गोष्टी सहन कराव्या लागतीलच. You can't take away my rights from me, okay ना?
असं शहाणे नोकर ठेवलेस तू मला.
Yes, obviously. <laughs> घे आता गरमागरम सँडविच खा.
नकोय पानेरी.
अगं खा ना तू. हे बघ म्हणून, अगं हे प्रोफेशन आहे माझं आणि सॅलरी मिळते मला इथून. आणि हो, एक दिवस ना मला या चॅनलची हेड व्हायचं आहे, चिक्कार चिक्कार पैसा कमवायचा आहे. आणि हो, हे फक्त आमचंच चॅनल नाही तर इतर सारे चॅनल पैशांसाठी हा बिझनेस करतात आणि यात मला काहीच गैर वाटत नाही.
अगं पण पत्रकारिता आपल्या हेतूपासून दूर जाते आहे आणि बिझनेस हा पत्रकारितेचा हेतू मुळीच नाही आहे.
अगं हो, हे सगळंच माहिती आहे मला. सुरुवातीच्या अभ्यासाला हे सगळंच होतं की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. सत्य उलगडून लोकांना न्याय मिळवून देणं हे वकील पोलिसांप्रमाणे आम्हा पत्रकारांचंही कर्तव्य आहे. आणि हो, पुढे अभ्यासापासून तर मेन स्ट्रीम मीडियापर्यंतचा प्रवास ना पत्रकार आणि त्या पत्रकारितेचा हेतू परस्पर बदलत जातो. आणि जर मी यांच्या रूल्स आणि रेग्युलेशन्सच्या जर बाहेर पडले ना तर भीक मागण्याची पाळी येईल माझ्यावर.
मुद्दामून वागतेस ना तू अशी? हा.
हे बघ म्हणणं, अगं अगं मला असंच जगायला आवडतं. तुला तर चांगलंच ठाऊक आहे ना? हा, समजी मेरी बहना. बघ, तुझ्यासोबत बोलता बोलता कॉफी थंड झाली. हे बघ, तुझे जे तत्व वगैरे आहेत ना रे, त्यांनी नेहमी मला मरून मरून जगायला लावले, हसं काढायला लावले तुझ्यासोबत. आणि आता तूच बघ, इथे 15 बाय 15च्या चाळीमध्ये निवांतपण मिळावं म्हणून तू या समुद्राच्या पायथ्याशी येऊन बसली. अरे जीव गुदमरत होता माझा तिथे, पण कबीर, जेव्हा आपण वेगळे झालो मला तेव्हाच कळलं की चांगलं आयुष्य काय असतं. आणि आता तुला वाटतं की तू मला काही सांगावं आणि मी ते ऐकावं, मग यातून कुठला मार्ग निघेल असा कुठलाच धागा बिंदू तरी मला दिसत नाहीच.
पाणेरी, मला नाही माहिती.
म्हणून प्लीज हे सगळं इथे स्टॉप व्हायला हवं, समजलं तुला?
ओके ओके पाणेरी. हो, मी भिकार आहे. अगं, उपाशी जगलीस तू माझ्यासोबत, मान्य आहे ना मला. पण पाणेरी, तो आपल्या आयुष्याचा एक काळ होता आणि पुढे तो निश्चितच बदलेल यासाठी आपल्या दोघांचे प्रयत्न होते ना. म्हणजे माझे आताही आहे. पण याचा अर्थ असा नाही की ते कधी बदलणारच नव्हते. मला तर आजही वाटतं, कारण पाणेरी, मला काही दिवसांचा बदल अपेक्षित नाहीये, तर तो चिरकाल आयुष्यभरासाठी. अगं तुझ्या माझ्या बरोबर इथल्या साऱ्याच माणसांच्या जीवनात ते परिवर्तन घडावं. हे जे जे लोक नवीन जीवनासाठी आणि न्यायासाठी झटतात आहे, अशा सर्वच लोकांसाठी मला तो बदल घडवून आणायचा. मला माहिती आहे हे तुला मी समजावू शकत नाहीये, इथे माझी चूक होत असेल, पण याची सुरुवात आपण स्वतःपासून करायची. आणि हेच नाही पटलं तुला आणि सोडून गेलीस. दोघे मुंबईतच राहतो.
हो. नको रे बाबा, तुझ्या बायकोसोबत राहते मी आणि तिला हे अजिबात आवडणार नाही. आणि तसं पण तुला तर माहिती आहे ना, तुझ्या विषयावरून नको ती भांडणं सुरू होतात आमच्यात. <laughs>
बरं, कॉफी घेणार?
Yes, of course.
चलो ये कॉफी.
माणूस नाही, पण तुझ्यासारख्या माणसाची किंमतच कुठे. तुझ्यासारखा ब्रिलियंट आणि नॉलेजेबल माणूस ज्याला या देशाची व्यवस्था माहिती आहे, चांगलं वाईट हे कळतं तुला, आणि म्हणूनच तुझी सतत चकमक सुरू असते. खूप त्रास होत असेल ना रे कबीर तुला? खूप भोगावं लागतं. ज्याला कळतं ना त्यालाच त्रास होतो.
पण हे सगळं बदलेल एक दिवस, हे जाणतो.
हो, नक्कीच. आणखी काय सुरू आहे रे तुझं? I mean job वगैरे काही?
अगं रिकामा नाही मी असे. मुक्त पत्रकारिता सुरू आहे माझी. म्हणजे जब तक चॅनल सोडलं ना तेव्हापासून एकही दिवस रिकामा नाही. सतत मुक्त पत्रकारिता करीत असतो.
सर, या गॉसिपचा हा माझ्यावरती कुठलाच परिणाम होणार नाही. आणि हो, कदाचित तुम्ही सारे माझ्या विरोधात इथे वातावरण तयार करत आहात, हो ना?
व्हॉट? अगं, तू अशी कशी बोलू शकतेस? आता चॅनल बद्दलचा अविश्वास वाटतो ना? आणि रिपोर्ट तुझ्या समोर आहे. तू स्वतःची जबाबदारी, दोष ते दुसऱ्यांवर ढकलू शकत नाही.
प्रभाव सर, एक गोष्ट सांगा, तुम्ही मला त्या मीटिंगला का बोलवलं नाही? जर ती मीटिंग माझ्या विषयावर होती तर ते माझ्याशी डिस्कस होऊ शकलं असतं ना. मला न बोलवण्याचं कारण काय?
तुझं आउटडोअर वर्क होतं, मग कसं बोलवणार?
सर, TRP पेक्षा आउटडोअर वर्क महत्वाचं नाहीये आणि माझ्या जागी कोणी दुसरं जाऊनही न्यूज देऊ शकलं असतं ना. कारण माझ्या कामाची कन्सेप्ट मी स्वतः लिहिते आणि स्वतः तयार करते आणि याच आधारावर माझा शो पूर्ण भारतभरात पॉप्युलर आहे. पण याचं श्रेय कोणाला जातं? बिझनेस हेड, चॅनल हेड यांना.
जस्ट थांबा ना.
प्रभाव सर, सर तुम्ही चिडू नका ना सर, प्लीज सर, मी समजवते त्याला, प्लीज सर, प्लीज सर.
मानस, पानेरीला बघते, तिच्याकडनं हिसकावलेला कार्यक्रम श्रीधरला मिळाला, पण तरी ती तिचं काम नेटाने करत आहे, जसं तिच्यासोबत काही घडलंच नाही.
Yes sir.
खरंच ब्रिलियंट आहे वाटते.
हो खरंच सर, पण ज्यांच्यासोबत खूप काही घडलं असतं ना, मग ते स्वतःला कितीही आनंदी दाखवत असले पण त्यांच्या आतलं त्यांनाच कळतं. पाणेरी मॅमनी खूप सोसलं आयुष्य, पण ती कोणालाही काहीही दिसू देत नाही सर.
हो, थोडंफार आलं होतं कानावर, पण खरंच बंदी प्रोफेशनल.
मला वाटलं तिच्याबद्दल चांगलेच ठाऊक असेल तुम्हाला.
बघ, कळतंय ना तुला?
काही नाही सर, सॉरी.
अरे तू हिंदी जरी असला ना तरी मराठी बऱ्यापैकी जाणतो. बघ आता पुढे बघ आणि तुला हे सेंटेन्स असं दिसेल. Okay, silence, lights ready, sound, camera, okay, 3, 2, 1 and action.
Ready ma'am. Rolling. Ready ma'am.
नमस्कार, मी आहे श्रीधर आणि आपण सगळे बघत आहात हिंद 20 TV. काही महिन्यांपूर्वी कोरोनाच्या अत्यंत बिकट परिस्थितीतून संपूर्ण जगच बाहेर पडलेलं आहे, पण तेही पूर्णपणे नाही. या काळात देशातील अनेक लोकांचे रोजगारही गेले. बेरोजगारीची संख्या तर दुप्पट ते तिप्पट झालेली आहे. आकड्यानुसार 43 लाख लोक यावर्षी बेरोजगार झाले. 42.70 लाख लोक यावर्षीच्या शेवटपर्यंत बेरोजगार होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत युवकांच्या पुढे त्यांचे रोजगाराचे काय प्रश्न आहेत हे आपण समजून घेऊयात युवा भारत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
एक सांगू का मी? हे सगळं वाचून ना मला माझ्या देशाचं भित्तिचित्र वाटू लागलंय.
तुला कळलं ना? बस तेच मला यातनं मांडायचं होतं.
एक सांगू का मी? पाणेरी म्हणते की तू तिला बर्बाद दिसतोस, पण मला असं वाटतं तिला दिसणाऱ्या बर्बादीच्या मागे देशाला आबाद करण्यासाठी तू जे परिश्रम करतो आहेस ना, हेच तिला कळत नाही रे.
प्लीज मनोहर, हे बघ, तू जुन्या रूटवरती बोलू नकोस. मला हे सांग की तू कशी आहेस आणि ती पाणेरे, म्हणजे दोघीही आनंदात असाल हे नक्की आहे.
हो, आनंदातच आहोत. पण कबीर, हल्ली तुझं काम मुक्त पत्रकार म्हणून देशात चांगलंच गाजतंय रे. तुझे आर्टिकल्स, व्ह्यूज, व्हिडिओज आणि प्रत्येक घटनेवर तुझे सडेतोड विश्लेषण, खरंच. आणि हे जे तू नवीन विद्यार्थ्यांना मीडियाचं विशेष ट्रेनिंग देतो आहे ना, खरंच हे तर खूप भारी आहे रे. पण कबीर, एक सांग ना, काय खरंच आपला देश या लोकशाहीच्या सत्तेत कोसळेल?
मानवीय दृष्टिकोन लोकांमध्ये निर्माण करते आहे. प्रत्येक बाबीचं सटीक विश्लेषण करून सत्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आटोकाट प्रयत्न करतात आहे. वास्तुशास्त्र, ज्योतिषी, धर्माच्या नावावर सुरू असलेली अंधश्रद्धा या सर्वच गोलमोल गोष्टींमध्ये लोकांना कळत नकळत अडकवल्या जातं. हेच आम्ही एंटरटेनमेंट सोबत माणसांची बौद्धिकता विकसित करण्याचं काम करतो आहोत.
सर, एक विचारू का?
बोल ना.
अदला बदली का? आणि जे दोन मोठे चांगले शो पानेरी मॅमकडे होते ते सुद्धा आता बोर्डवर ठेवलेले दिसतात आहे, असं का सर?
स्ट्रॅटेजी बघ श्रीधर.
राजीनामे देऊन स्वतंत्र अशी मुक्त पत्रकारिता करत आहे आणि त्यातही तुम्हाला नॅशनल अवॉर्ड मिळणे यात आजही सत्य शाबूत आहे असे आपणास वाटत नाही. आता बघा, तुम्ही तुमच्या अनेक लेखांमध्ये, बातम्यांमध्ये लोकशाही ढासळते आहे आणि संविधानिक संस्थांचं ढासळणं अर्थात लोकशाहीचे चारही स्तंभ कोसळतात आहे असे तुमचे म्हणणे आहे. हे इथे जरा स्पष्ट करा.
धन्यवाद पाणेरे मॅडम. हे बघा, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याआधी एक मुद्दा मी स्पष्ट करतो. मॅडम, आपल्या देशाच्या लोकशाहीचे फक्त तीनच पिल्लर आहेत आणि चौथा पिल्लर ज्याला आपण पत्रकारिता असे म्हणतो, बरोबर ना? पण मॅडम, तो तुम्ही आणि आम्हीच ठरवलेला, पण तो पिल्लर या तिन्ही पिल्लर्स प्रमाणे अत्यंत महत्वाचा ठरतो हेही देखील सत्य. बघा मित्रांनो, आपला जो हा देश आहे हा संविधानाच्या आधारावरती चालतो. मग राज्यकर्ते तसे करत नसले तरीही.
सत्ता केवळ सरकार नाही आहे. सत्तेचा अर्थ सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, सांस्कृतिक वर्चस्ववाद आहे. आणि ह्या तऱ्हेचे भडकाऊ लिखाण तू करतो आहे. ह्यात असे प्रतीत होते की तू सत्ता नीतीच्या विरोधात आहेस आणि संविधानिक मूल्यांचा सुद्धा हनन करतो आहे.
तुझ्यावर देशद्रोहाचा मुकदमा चालवला जाईल, कारण तू समूहासमूहामध्ये वैर निर्माण करताना दिसतोय.
नाही नाही मिलॉर्ड, नाही मिलॉर्ड, मी या साऱ्या आरोपांना पूर्णपणे नकारतो. मिलॉर्ड, माझ्यावर लावलेले आरोप हे बिनबुड्याचे आहे. सत्तेने वाटेल ते आरोप माझ्यावरती करावे, पण मिलॉर्ड, मी देशाचा खरा आवाज आहे. मला बोलायचं आहे जज साहेब, मला बोलायचं आहे, मला बोलायचं आहे जज साहेब, कारण मी असत्याच्या विरुद्ध अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उपयोग केला आहे. मला फासावर लटकवलं तरी चालेल, पण मी देश आणि इथली लोकशाही वाचवण्यासाठी माझा आवाज सदैव बुलंद करत राहणार आहे.
मिस्टर कबीर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये. महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्र मंडळ सादर करते आहे 70वा नाट्य महोत्सव. त्याची प्राथमिक फेरी नागपूरमध्ये होत आहे आणि आजचं जे नाटक आहे ते आहे स्टोरी टेरर. लेखक आहेत वीरेंद्र गणवीर आणि दिग्दर्शक वीरेंद्र गणवीरच आहे. तर चला जाणून घेऊया आजचं जे नाटक आहे स्टोरी टेरर त्याबद्दल कसा काय अनुभव. कामगार कल्याण केंद्र 70वा नाट्य महोत्सव स्टोरी टेरर, लेखक दिग्दर्शक वीरेंद्र गणवीर लिखित नाटक सादर झालेला, सादरीकरण झालेलं आहे.
येस.
काय सांगाल आता, कसं वाटतंय?
म्हणजे वाटायचं काय, ॲक्च्युअल असं आहे की स्टोरी टेरर या नाटकाचा विषय मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो, कारण आजची जी परिस्थिती आहे एकूणच देशाची, त्या परिस्थितीवरती आणि त्यातल्या त्यात म्हणजे जे फोर पिल्लर्स आहेत लोकतंत्राचे, त्या लोकतंत्राचे फोर पिल्लर्स कशा पद्धतीनं ढासळत आहेत, कशा पद्धतीनं त्याला नेस्तनाभूत या देशातील व्यवस्था करते आहे आणि इथला जो सामान्य समाज आहे याची बुद्धिमत्ता कुठे ना कुठे व्यवस्थेच्या माध्यमातनं गिळंकृत करून त्याला पूर्णपणे नेस्तनाभूत करून माणसामध्ये एक जी एक विचारशीलता किंवा विचारक्षमता म्हणता येईल तीच पूर्णपणे इथली भारतीय समाजाची नष्ट केल्या जात आहे. आणि त्याच विषयाला घेऊन आणि फोर पिल्लर्स त्याचे बेसिक ठेवून आम्ही हा विषय लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न या नाटकातनं केलेला आहे. आणि प्रेझेंटेशनच्या बाबतीत पण असं आहे की एक एक्सपेरिमेंटल play आहे आणि एक्सपेरिमेंट करत असताना ऑडियन्सला बघताना ते इतकं सहज वाटत असेल, पण आम्हाला करताना त्याच्यामागे पूर्ण ओतून द्यावं लागतं.
तो बॅकस्टेज पाहताना तो दिसलाच होता.
हां, तर ते त्याच्याशिवाय हे नाटकच होऊ शकत नाही, कारण इथे दोन टास्क आहेत. एक तर विषय अगदी करंट आहे आणि तो लोकांच्या वैचारिक असल्यामुळे तो लोकांच्या मेंदूमध्ये आणि मनापर्यंत पोचवणं हे एक आमच्यासाठी एक मोठी जबाबदारी कलावंतांची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्सपेरिमेंटल play असल्यामुळे इथे सगळं धावता रंगमंच आहे, म्हणजे सतत सीन बदलत असतात, इकडून तिकडे, तिकडून इकडे. तर अशा याच्यामध्ये सर्व कलावंतांची जी म्हणजे धावपळ होते ते पण एक आव्हान आहे आणि ते आव्हान पोरांनी केलं. हा दुसराच प्रयोग होता आणि मला असं वाटतं की खूप जरी असा उंचीवर नाही गेला म्हणजे ॲज अ डिरेक्टर म्हणून, पण प्रयोगाचा प्रयत्न या नवीन कलावंतांनी अत्यंत जिकरीने आणि जो विषय मी लिहिलेला आहे तो विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याची नवीन कलावंत असतानासुद्धा ती त्यांनी ताकद लावून प्रामाणिकपणे तो पोहोचवण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं.
नक्कीच छान. काय सांगाल एक अभिनेता म्हणून?
ये ना, ये
एक अभिनेता म्हणून मी हे सांगेल की जेव्हा हे नाटक करताना आपण रंगमंचावरती वावरत असतो तेव्हा सामाजिक भान हे डोक्यामध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की विषय जो आहे तो करंट विषय आहे आणि वैचारिक असल्यामुळे कलाकारांनासुद्धा, कलावंतांनासुद्धा हे जे डायलॉग्ज आहेत, स्क्रिप्टची मागणी आहे, ते पकडायला थोडं त्यांना पण कठीण जातं. कारण की वैचारिक असल्यामुळे ते सगळ्यात अगोदर समजलं पाहिजे, तेव्हाच आपण दुसऱ्यांना समजू शकतो कलावंताच्या अनुसार जर बघितलं गेलं. आणि जर ते कलावंतांना समजणार नाही तर आपण ऑडियन्सला काय समजवणार, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं.
चला, काय सांगाल? माझ्या वाटतं पहिल्यांदाच तू करतोय.
नाही, मी याच्या अगोदर पण केलं आहे, फर्स्ट टाईम नाही आहे. पण आहे डिफिकल्ट आहे समजण्यात पण आणि हे सरकार विरोधात जे आहे, म्हणजे त्यांच्या समर्थनात आहे, जे आहे ॲक्च्युअली ते दाखवते या प्लेमध्ये आणि कठीण आहे, खूप कठीण आहे. कारण की पूर्ण वैचारिक आहे, त्यामुळे जे ऑडियन्स आहे त्यांना कळायला खूप वेळ लागतो. असं पहिल्या प्रयोगात समजणं थोडं कठीण आहे.
तू सांग.
मी पहिला अंक बघितला समोरून आणि मला माहिती आहे नाटकाबद्दल किती कठीण नाटक आहे हे एका ॲज अ ॲक्टर म्हणून पण. आणि दुसरा अंक मी पूर्ण वेळ बॅकस्टेजमध्ये होतो तेव्हा मी या लोकांची धावपळ बघितली. अत्यंत क्रिटिकल नाटक आहे, कारण की समोर बसल्यानंतर त्या गोष्टी लक्षात येत नाही इतक्या, पण बारीक बारीक गोष्टी इतक्या असतात. सेट जसं तुम्ही असा समोरून इतका नाही दिसत सेट, पण छोट्या छोट्या गोष्टी सेट संदर्भात आणि एकूण या कलाकारांनी जसं आजचा प्रयोग केला, हा हॉल तसा नसल्यामुळे तो प्रभाव तितका कितपत लोकांपर्यंत पोहोचला तितकं मला माहीत नाही, पण प्रयत्न यांनी पूर्ण केलेला आहे आणि मला अभिमान वाटतो. मी याच्यातनंच माझी सुरुवात केली आणि आज हे मुलं पण इतकं ताकदीने प्रयोग करतात, कितपत कळत असलं, कारण की सगळे नवीन आहे, विषय इतका कठीण आहे, आम्हाला कळायला इतका कठीण जातो, पण त्यांनी तितक्याच ताकदीने तो परफॉर्म केला. आणि कॉम्पिटिशन वगैरे तर चालत राहील, पण होपफुली लोकांना ते <clears throat> जो नाटकाचा संदेश आणि नाटकाला काय सांगायचं होतं एकूण थोड्या प्रमाणात जरी कळलं असेल आणि जे ते जर उत्सुक झाले असेल, त्यांना हा प्रयोग पुन्ह्यांदा एका चांगल्या
रंगमंचावर.
रंगमंचावर पाहण्याची जर त्यांच्यात इच्छा जागरूक झाली असेल तर मला वाटते की तिथे आम्ही जिंकलो असं.
रोल करताना चांगलं वाटलं. माझ्यासाठी नवीन होतं, कारण की मी फर्स्ट टाईम लीड रोल केला आहे. नाटकाची नायिका होती मी फर्स्ट टाईम आणि एक्सपिरियन्स चांगला होता माझा. खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या मला. बस, आणखी काहीच नाही.
ठीक आहे.
माझं सेकंड टाईमच होता हा रोल. <laughs> मला फर्स्ट टाईम मिळाला होता, त्यामध्ये इतकं काही इम्प्रूव्हमेंट नव्हतं केलं आहे. यावेळेला थोडं इम्प्रूव्हमेंट वाटत आहे मला पण, आणि बाकी तर ऑडियन्सच सांगणार मला. आणि सर्वात मोठा हात तर सरांचा आहे आमच्या. सर असताना <laughs> गालावर पण, आणि सर असल्यामुळे आम्हाला इतकं काही टफ नाही गेलं. <laughs> आणि सर्वात मोठं सरलाच म्हणायचं आहे.
तर हा सेकंड टाइमच होता, पण फर्स्ट हो, दुसरा प्रयोग आहे.
फर्स्ट टाइमच आहे, दुसरा प्रयोग. हां.
म्हणजे एवढ्या कमी वेळात मला खूप जास्त कॅरेक्टर्स भेटल्या सरांमुळे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि खूप काय म्हणतात त्याला, मोटिवेट करतात हर गोष्टींसाठी. ते कधी मागे नाही राहू देत कोणालाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालतात.
चला तर नाटक झालेला, प्रयोग झालेला आहे स्पर्धेत, कामगार कल्याण स्पर्धेत. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much. चला, धन्यवाद.